कोरोचीत श्रीराम मंदिराचा जिर्णोद्धार व भुमीपूजन पायाभरणी राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न. कोरोची येथील छत्रपती शिवाजीनगर येथील श्रीराम मंदिराचा जिर्णोद्धार शुभारंभ, भूमिपूजन व पायाभरणी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राहुल आवाडे बोलताना म्हणाले, कोरोची नगरीच्या भरीव विकासासाठी व धार्मिक कार्यासाठी लागेल ती मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उपसरपंच पूजा टेळे, उद्योगपती विजय चव्हाण, पांडुरंग धोंडपुडे, माजी जलस्वराज्य प्रकल्प अध्यक्ष रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, साहेबलाल शेख, युवा महाराष्ट्र सेना संस्थापक सॅम आठवले, माजी उपसरपंच अभिनंदन पाटील, माजी सरपंच मनोहर खारकांडे, सामाजिक कार्यकर्ते बंडा पाटील, श्री दत्तकृपा गृहनिर्माण सहकारी संस्था चेअरमन रवींद्र शिंदे यांच्यासह श्रीराम मंदिर जीर्णोद्धार समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच छत्रपती शिवाजीनगर भागातील सर्व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाहत रहा N fifty one news.